हाय हॅलो, तुम्हा सर्वांचं शुभांगीच्या डेली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता मी नटून फुटून बसले होते. दुपारची वेळ आहे, घरातले सगळे काम आवरून म्हटलं एक दोन शॉर्ट रील काढावे म्हणून नटून बसले होते. पण आत्ता स्वयंपाक करायला जाते. अनिशाने मुलांनी गोड खायला मागितले, त्यांना म्हणलं आज लापशी बनवते. तर तुम्हाला दाखवते मी लापशी कशी बनवते. आज ना अनिशाने एवढा सुंदर मेकअप केला होता. चालले आता ते गावाकडे. खूप छान दिसत होती. माझी साडी, माझा ब्लाऊज आहे, पण तिला नटायला खूप आवडतं. कसली सुंदर दिसते. हा केस दाखव मागून, केस केवढीत बघा तिची, छान दिसते. चालली थांब म्हणलं तर थांबा नाही, नाही का?
हो. मम्मीने बोलावलंय.
बर ये परत. हा चार अंशू आता बसमध्ये येऊन आताच उतरले. चला चला कपडे बिपडे बदला आणि थोडा नाश्ता बिष्टा करून घ्या. निका संध्याकाळचे झालेत सहा. घरामध्ये भाजीपाला काय नव्हता आणि शेजारच्या म्हटले की चला आपण पाणीपुरी पार्टी पण करू. मुलांना पण खायची होती पाणीपुरी. मग आता आम्ही पाणीपुरी खायला चाललोय सिटीनला. अंशूला पाणीपुरी खूप आवडते की नाही अंशू?
हा.
काय खाणार आहे?
पाणीपुरी.
बर आलोय सिटीनला पाणीपुरी खायला. अंशूला चारूला रगडापुरी आवडते, त्या दोघांसाठी रगडापुरी ऑर्डर केली आणि तीन पाणीपुरी ऑर्डर केले. आणि ह्या थरच्या खोड्या बघा, किती खोड्या किती खोड्या करतोय, किती आगाव आहे.
पावना किती आगाव.
दीदी बोल, दीदी दीदी.
बर दादा बोल दादा.
चारूचं ना अंशूचं रगडापुरी आले. चारू कशी झाली का रगडापुरी? मस्त आहे. आणि याचा मध्येच धिंगाणा. <laughs> रोडवर पळू नको रे. पाणीपुरी खाऊन आले, कच्ची दाबेली ऑर्डर केली.
भाबड आल्या उतरूनच मग.
मुलांना एन्जॉय करायला आणत असते मी. मुलांनी काय पण मागितलं घेऊन द्या. आता आता या सगळ्यांना कच्ची दाबेली घेऊन दिले. आणि घरी निघाली ती पण थांबून घेतली आहे का नाही. परत तिचं बोलणं राहिलं असतं मला. आंटी पशी दोन तीन दिवस थांबले मी, कधी येत नाही, आंटीनं मला काय खाऊ घातला नाही की नाही. चालेल सिटीन चौकातून येताना घरी भाजीला काय नव्हतं, आज चिकन घेऊन आले. आता चिकन बनवते. चिकनची भाजी कशी बनवते बघा. छान असा आता कांदा तळून घ्यायचा. कुठल्या पण मटणाच्या भाजीला ना कांदा चांगला लाल तळून घ्यायचा, नाहीतर मटणाची भाजी गोड लागते. असा अर्धा कच्चा तळत आलाय. आता टोमॅटो टाकलाय. टोमॅटो पण छान असा तळून घ्यायचा. कांदा असा होऊ द्यायचा, ब्राउनिश झालाय कांदा, कांदा असा होऊ द्यायचा.
आता टोमॅटो चांगला तळून घेतलाय. ह्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण हे सगळं कुटून घेतलंय. अंशूच्या आरूला अशा हिरव्या मसाल्यामधल्याच भाज्या आवडतात, लाल तिखटातल्या केल्या ना त्या खात पण नाही. अशा दिसायला पण छान लागतात आणि हिरव्या मिरचीच्या वाटणामधले खाल्लेलं पण चांगलं असतं. आता हा खोबऱ्याचा खिस आहे, ह्यामध्ये थोडेसे काजू घातलेत आणि यामध्ये आता हा पण चांगलं तळून घ्यायचे. मटणाच्या भाजीमध्ये हेच असतं की सगळे पदार्थ व्यवस्थित तळून घ्यायचे, तेव्हा भाजी चविष्ट बनते. आता खोबऱ्याचा मसाला हा सगळा चांगला व्यवस्थित तळून झाले. वाटण थोडं करपायला लागले त्यामुळं आता वाटणामध्ये हळद आणि थोडासा एव्हरेस्ट मसाला असं हे पण व्यवस्थित तळून घेणार आहे. सगळा मसाला व्यवस्थित तळून घेतला. यामध्ये चिकन टाकते. चिकन मी चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. अंशुला लेग पीस आवडतात म्हणून लेग पीस ठेवले. एक, दोन, मीठ पण टाकून घेतले. आता छान असं परतळून घेणार आहे. आता आता थोडंसं पाणी टाकून घेते आणि थोड्याशा पाण्यामध्ये शिजू द्यायचं. आपल्याला जास्त रस्सा बनवायचा नाही, थोडीशी ग्रेव्ही टाईप बनवायचं. अशा प्रकारे चिकनची भाजी रेडी झाली. ग्रेव्हीमध्ये बनवली, जास्त सुके पण नाही, जास्त रश्याची पण नाही, अशी नॉर्मल बनवली. आता आम्ही सगळे जेवायला बसणार आहे.